नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ प्रधानमंत्री जन आरोग्य समिती सदस्य अमित शिवाजीराव रणवरे, आरोग्यमित्र मोहसिन मुल्ला, प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रधानमंत्री जन आरोग्य समितीचे सदस्य अमित रणवरे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पी एस दातार यांनी केलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील संभाजीराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ अमित शिवाजीराव रणवरे, आरोग्यमित्र मोहसिन मुल्ला आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दोन या वेळेत रुकडी प्राथमिक आरोग्य पथक या ठिकाणी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे. Apex hospital, Athayu hospital, Swastik hospital, Seva Sadan Niramay hospital आणि नंदादीप हॉस्पिटल या नावलौकिक हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून मेंदूरोग, हृदयरोग, मूत्रविकार, पोटविकार, अस्थिरोग, मणक्याचे रोग आणि नेत्ररोग तपासणी होणार आहे. यामध्ये रक्तातील साखरेची तपासणी, ई सी जी मोफत काढण्यात येणार आहेत. त्याचबरोबर प्रधानमंत्री जन आरोग्य आणि आयुष्यमान कार्ड मोफत काढून दिले जाणार आहे. तरी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पी एस दातार आणि अमित रणवरे यांनी केले आहे. या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, उपजिल्हाप्रमुख अविनाश बणगे, सरपंच राजश्री रुकडेकर यांच्या हस्ते होणार आहे. शिबिरासाठी येणाऱ्या पेशंटनी आपले जुने रिपोर्ट आणि औषधे घेऊन यावीत. शस्त्रक्रियेची गरज भासल्यास प्रधानमंत्री जन आरोग्य आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत नियम आणि अटीच्या आधारे मोफत शस्त्रक्रिया केली जाईल. या पत्रकार परिषदेला डॉक्टर धनंजय महाडिक, डॉक्टर राहुल देशमुख, संतोष रुकडेकर, अनिल बागडी, सूरज पाटील, राजू माळी, सचिन माळी, सचिन हारगे, विनोद पाटील, साहिल कलावंत यांच्यासह कार्यकर्ते, आशा स्वयंसेविका, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. या शिबिराला धैर्यशील दादा प्रेमी आणि रुकडी ग्रामपंचायत यांचे विशेष योगदान लाभणार आहे.
नमस्कार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय धैर्यशील दादा माने यांच्या तेवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र रुकडी येथे आम्ही महाराष्ट्र पत्रकार संघ तसेच मी स्वतः अमित शिवाजीराव रणनवरे, प्रधानमंत्री जन आरोग्य समिती सदस्य, आणखी मोहसिन मुल्ला आरोग्य मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने रुकडी येथे भव्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या हे जे शिबिर आयोजित केले ते प्रधानमंत्री जनआरोग्य समिती आणखी महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत महत्त्वाचे जे पाच हॉस्पिटल्स आहेत त्या Apollo hospital, Ayush hospital, Swastik hospital Kolhapur, Seva Sadan hospital Ichalkaranji आणि नंदादीप हॉस्पिटल यांच्या मार्फत मेंदुरोग तज्ज्ञ तसेच हृदयरोग तज्ज्ञ, मूत्रविकार तज्ज्ञ, पोटविकार तज्ज्ञ, हाडांचे वेगवेगळे आजार आणखी डोळ्याचे संबंधीचे सर्व आजार यासंबंधी आरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिराचा आपण रुकडी आणि रुकडीतील पंचक्रोशीतील नागरिकांनी लाभ घ्यावा अशी मी आपणास याद्वारे विनंती करतो. तसेच या हे शिबिर आयोजित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय, त्यांचं पण मी त्यांना धन्यवाद देतो. तसेच धैर्यशील दादांच्यावर प्रेम करणारे सर्व रुकडीतील आणि रुकडी परिसरातील कार्यकर्ते तसेच प्राथमिक आरोग्य पथक रुकडी, हातकणंगले तालुका आरोग्य अधिकारी व त्यांचा सर्व स्टाफ व रुकडी ग्रामपंचायत रुकडी यांचं पण मोलाचं मार्गदर्शन लाभतंय, त्यांनाही मी धन्यवाद देतो. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सर्व उपचार मोफत होतात. भविष्यामध्ये या, या ट्रीटमेंट करत असताना जरी काही प्रॉब्लेम आला असेल भवि तर त्याला महात्मा फुले ज्योतिबा योजनेअंतर्गत मोफत उपचार होतील. फक्त त्यासाठी क्रायटेरिया शासनानं ठरवून दिलेला क्रायटेरिया आहे, त्या क्रायटेरियामध्ये बसत असेल तर त्या पेशंटला मोफत उपचार नक्की दिले जातील. तसेच या शिबिरामध्ये रक्ताची साखरेची तपासणी पण मोफत केली जाणार आहे, ई सी जी पण मोफत काढला जाणार आहे, त्याचा लाभ पेशंटने घ्यावा. आम्ही शिबिर भरवण्याचं पाठीमागचं कारण हेच की गोरगरीब जनतेला याचा लाभ घ्यावा आणि ही आपली जी शासकीय योजना आहे ती जनतेपर्यंत पोहोचावी. या माध्यमातून आम्ही खासदार धैर्यशील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याचा लाभ आपल्या रुकडी आणि रुकडी पंचक्रोशीतील जनतेने घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.